वाचन पाठ चार. सकाळ झाली. रतन रमाने बाहेर पाला पाहिला. रमाने पाला सुपलीत उचलला. रतन व रमाने काय पाहिले? रतन व रमाने बाहेर पडलेला पाला पाहिला. रमाने पाला कशाने उचलला? रमाने पाला सुपलीने उचलला. रमाने पाला कशात टाकला?
रमाने पाला कचराकुंडीत टाकला.
परिसर स्वच्छतेसाठी आपण कोणकोणते साहित्य वापरतो? परिसर स्वच्छतेसाठी आपण झाडू, सुपली, कचराकुंडी, हातमोजे, टोपली, पाण्याचा नळ किंवा बादली अशा वस्तूंचा उपयोग करतो.
या पाठातून मिळणारी शिकवण.
परिसर स्वच्छ ठेवण्याची सवय लावावी. रतन आणि रमा सकाळी उठून बाहेर पडतात आणि पाला उचलतात. यावरून आपण सुद्धा आपला परिसर स्वच्छ ठेवायला हवा हे कळते. कामाची लाज बाळगू नये. रमा स्वतः सुपलीने पाला उचलते व रतन तिला मदत करतो. हे पाहून लहान वयातही काम करायला शिकावे, तसेच कामात मुलगा मुलगी भेदभाव मानू नये हे समजते. स्वच्छता म्हणजेच आरोग्य. आपले घर, अंगण, रस्ता स्वच्छ ठेवला तर आजार होत नाहीत. सकाळी उठून चांगल्या सवयी लावाव्यात. सकाळी उठून परिसर पाहणे, स्वच्छता करणे यामुळे दिवसाची सुरुवात चांगली होते.